नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण भरलेल्या भाज्या बनवण्यासाठी जो मसाला असतो ना भरायचा, तो बघूया. त्यासाठी मी इथे काय काय घेतले ते सांगते, कारण ह्या मसाल्याने ना भरलेली भाज्यामध्ये कारली, पडवळ, जसं शिराळी वगैरे, शिराळी आहेत, भेंडी आहेत, या भाज्या तर भरून खूप छान होतातच. पण जसं समजा तुम्हाला भेंडी भरून नसेल करायची, वरून मसाला भुरभुरायचा असेल ना, तर हा मसाला एकच टाकला ना तुम्ही, तुम्हाला दुसरं काही टाकायची गरजच नाही लागणार. आता आपण बघूया त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे. मी इथे हे 4 चमचे धने घेतले, तुम्हाला चमचासुद्धा दाखवते मी. हे बघा, हा चमच्याचा माप मी वापरलेला आहे, तर या चमच्याने मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर हे 4 चमचे धने आहेत, 2 चमचे जिरं आहे आणि आपलं हे साधं जिरं आहे, शहाजिरा नाही घ्यायचा इथे. आणि 4 चमचे इथे आपण तीळ घेतले आहेत सफेद, 1 चमचा इथे बडीशेप घेतली आपण, दिसत असेल तुम्हाला, हे बघा 1 चमचा इथे बडीशेप आहे. इथे 1 वाटी आपण शेंगदाणे घेतले, हे 1 वाटी शेंगदाणे आहेत. तसंच इथे 6 चमचे घेतलेत मी, 6 चमचे तिखट मसाला घेतला आहे, तो आपला घरातला असेल तो घ्यायचा. आणि ते जरा चटपटीत बनवण्यासाठी मसाला इथे मी 2 चमचे आमचूर पावडर घेतली आणि इथे 2 चमचे हळद घेतली. ह्या चमच्याने मी अर्धा चमचा खसखस घेतली आहे. इथे 3 लसणाच्या गड्ड्या घेतल्या आहेत, म्हणजे जवळजवळ 35 ते 40 पाकळ्या आहेत ह्या. आणि अर्धी वाटी कढीपत्ता घेतला आहे. आणि इथे 2 वाटी फूल भरून खोबरं घेतलं आहे सुकं, ते मी भाजून वगैरे घेतलं आहे. आणि आता आपण बाकीचं साहित्य आहे ते भाजून घेऊया सगळं. आता आपण धने पहिल्यांदा भाजून घेऊया. बडीशेप टाकूया आणि गॅस कमी केलाय, जिरं टाकून घेऊया. यांना चांगलं जरा परतून घ्यायचं. सफेद तीळ सुद्धा टाकते मी. हा मसाला एकदा बनवून ठेवला ना तर तुम्हाला 2 ते 3 महिने मसाला बनवायची गरजच नाही वेगळा असा भरल्या भाज्यांसाठी. खूप टेस्टी होतात या भाज्या. हा मसाला मी नेहमीच भरल्या भाज्यांसाठी बनवते, म्हणून म्हटलं आज तुम्हाला दाखवूया. पण प्रमाण सांगितले आहे तसं, 4 चमचे धने आहेत तर 2 चमचे जिरं पाहिजे, 1 चमचा बडीशेप पाहिजे, 4 चमचे सफेद तीळ पाहिजे. ह्याचं प्रमाण बरोबर पाहिजे.
आणि जर तुम्हाला तिखट अजून हवं असेल तर जिथे मी 6 चमचे तिखट मसाला घेतला आहे तिथे तुम्ही अजून 2 चमचे वाढवू शकता, म्हणजे 8 चमचे करू शकता तुम्ही तिखट मसाला, पण त्याच्यापेक्षा करू नका. आणि हे आपल्याला करपून नाही घ्यायचे, याचा वास आला पाहिजे, मस्त सुगंध आला पाहिजे थोडा, म्हणजे त्यांच्यामध्ये जी नमी असते ना ती निघून गेली पाहिजे. मसाला भाजून झालाय, वास सुटलाय, काढून घेऊया. मी लसूण नाही भाजून घेणार, लसूण मी कच्चाच ठेवणार आहे. आता शेंगदाणे भाजते मी, आणि मी कुठेही तेलाचा वापर नाही करत आहे हा, ना शेंगदाणे भाजायला तेलाचा वापर किंवा मी सुकं खोबरं जे घेतलं आहे भाजून त्यालासुद्धा मी तेलाचा वापर नाही केला आहे. आपल्याला कुठेच तेलाचा वापर इथे करायचा नाही. ज्यावेळेला आपण भाज्या भरताना मसाला तयार करणार ना भरण्यासाठी, त्यावेळी आपल्याला तेल टाकायचं त्याच्यात थोडा. माझे आता शेंगदाणे पण झाले आहेत भाजून, आता हे काढून घेते मी. गॅस आधी कमी करते. आपण अगोदरच तेल वगैरे टाकलं ना शेंगदाणे किंवा खोबरं लसूण भाजताना, तर मग त्याला ते वास येतो, तो जास्त दिवस राहिला ना की वास येतो, त्यामुळे मग खोबऱ्या तेलाशिवायच भाजून घ्यायचा. खसखस भाजून घेते. खसखस मला गरम मसाल्याबरोबरच भाजायची होती, पण मी विसरून गेली, म्हणून आता सेपरेट टाकले. म्हणून टाकल्या टाकल्या लगेचच काढली तिला. आता आपल्याला कढीपत्त्याची पानं थोडी भाजून घ्यायची. कढीपत्त्याची पानाचा वास खूप छान येतो, तर ते मी आता मिक्सरच्या भांड्यात वाटायला घेते. आपल्याला शेंगदाणा आणि लसूण हे ओबडधोबडच वाटायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकते आणि आमचूर पावडर. अगोदर मी एवढं फिरून घेते सगळं. मी आता ह्याच्यामध्ये तिखट मसाला टाकते. तिखट मसाला आपण नंतर मिक्स केला तरी चालतो, पण मी आता सगळ्या ह्याच्याबरोबर फिरून घेते. आता मी शेंगदाणे टाकते ह्याच्यात.
आणि जरा फिरून घेते. याच्यामध्ये लसूण टाकूया. आणि लसूणची साल नाही काढणार आहे मी. आता आपला सगळा मसाला झाला आहे बारीक करून. आता ह्याच्यामध्ये ताटात घेते एका मोठ्या, कारण भरपूर झाला आहे ना, 3 महिन्याचा बनवून ठेवते मी. तर आता ह्याच्यामध्ये सगळा मसाला घेऊन मिक्स करून घेते. आणि असा मसाला करून बघा, खूप टेस्टी होतो आणि वास तर इतका छान सुटला आहे ना, तुम्ही एकदा बनवलात ना तर परत परत बनवाल. आपण खोबरं पण घेतलं आहे फिरून. आणि असा मसाला तयार असला ना मग भरलेल्या भाज्या बनवायला पण वेळ नाही लागत. आता हा मसाला भरून मी तुम्हाला उद्या भरलेल्या कारल्याची भाजी दाखवते. आता मी हा मसाला सुद्धा याच्यामध्ये जो मी 6 चमचे मसाला घेतला तो सगळा मी याच्यामध्ये टाकला आहे. आता आपण हाताने सगळं मिक्स करून घेऊया. ओलं नाही लावायचा हात वगैरे याला. मला जर हा जरासा कमी तिखट वाटला ना, कारण मी 6 चमचे घेतले, तसं बघायला गेलं तर 8 चमचे घ्यायला पाहिजे. थोडं मला जर कमी वाटलं तर मी याच्यामध्ये तिखट मसाला टाकणार आहे 2 चमचे अगोदर, म्हणून मी कालून घेते, सगळं मिक्स करून घेते. आणि याच्यामध्ये चटपटीत आमचूर पावडर टाकली आहे ना आपण, त्याचा तर वास म्हणजे चव एकदम भन्नाट लागते. त्याच्यामध्ये 2 चमचे मसाला टाकते, कारण आपण नंतर भाज्या जेव्हा बनवणार ना त्याच्यामध्ये आपण त्या मसाला वगैरे काही नाही वापरणार. हा जो बनवलेला आहे तेवढाच करणार आपण, एक्स्ट्रा वरून मसाला नाही टाकणार नंतर आपण. आता बघ, आता 8 चमचे मसाला झाला आहे तो. एवढ्या सगळ्या सामानामध्ये 8 चमचे तिखट मसाला पाहिजेच, नाही तर भाज्या गोडूस होणार. आणि याच्यामध्ये मी आता मीठ नाही टाकणार, ज्यावेळेला मी भाजी बनवायला घेणार ना या मसाल्यामध्ये त्यावेळेला मीठ टाकणार, कारण अगोदर आपण मीठ टाकलं ना तर मग तो भाजी बनवताना अंदाज नाही येणार की किती मीठ टाकायचं, म्हणून मी आता अजिबात मीठ वगैरे नाही टाकणार. बिना मिठाचा सुद्धा हा मसाला बाहेर तुम्ही 2 ते 3 महिने आरामात ठेवणार. आणि मला तर आता हा मसाला भरपूर दिवस जाईल, भरपूर महिने जाईल, दिवस नाही महिने जाईल.
आता मी हा गार झाला की एका बरणीत भरून ठेवणार. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि असं करून बघा.